हॅलो सगळ्यांना, आज आपण बनवणार आहोत इन्स्टंट रवा डोसा. खूप वेळेस आपल्याला झटपट खायचं डोसा खायचं मूड झालं तर त्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. त्यासाठी मी एक वाटी रवा घेतलेला आहे, 1 ते 1.5 वाटी रवा आणि 1 वाटी दही त्यामध्ये घालून चांगल्या प्रकारे असं हलवून घ्यायचं आहे आणि आवश्यकतेनुसार तुम्ही पाणी घालून घ्या, कारण रव्याला आपल्याला कमीत कमी 15 मिनिट भिजून ठेवायचं आहे, ज्याने रवा थोडा फुलेल आणि चांगले इन्स्टंट रवा बनतील. अशा प्रकारे मी आता याला 15 मिनिट रेस्ट करायला ठेवणार आहे. 15 मिनिट झाल्यानंतर आपल्याला हा रवा मिक्सरमध्ये बारीक काढून घ्यायचा आहे. जसा आपला डोसाचा बॅटर असतो ना, सेम तसा. मला तर हा खूप आवडतो, कारण मला नॉर्मल डोसा खाऊन खाऊन कंटाळा आला आहे, म्हणून मला रवा डोसा आजकाल खूपच आवडायला लागलेला आहे. अशा प्रकारे मी आता थोडंच एकदाच असं फिरवून घेतलेलं आहे, जेणे बघू शकता आता तुम्ही, जेणेकरून हे बॅटर कसं सेम डोसाच्या बॅटरसारखं झालेलं आहे. मी यामध्ये कमीत कमी एका वाटीमध्ये 5 डोसे तर होतीलच होतील. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ आणि यामध्ये फक्त एकच पिंच सोडा टाकायचा आहे, जेणेकरून हा बॅटर थोडा फ्लफी फ्लफी बनेल आणि थोडी जाळी येईल डोशाला आपल्या. कारण हा डोसा म्हणजे रवा डोसा असतो ना, ह्याला फर्मेंट व्हायला टाईम नाही लागत, म्हणून थोडंसं आपल्याला यामध्ये एकच पिंच सोडा टाकायचा आहे. आता बघू शकता बॅटर सेम टू सेम डोशाचा बॅटरसारखं झालं आहे. आता आपल्याला असं डोसा पॅन किंवा कोणत्याही पॅनमध्ये असं त्याला गरम ठेवायचं आहे गॅसवर आणि थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. गॅस गरम झाल्यानंतर हा डोसाचा बॅटर अशा प्रकारे टाकून याला चांगल्या प्रकारे फिरवायचं आहे, जेणेकरून डोसा चांगला सुंदर सुंदर डोसा रेडी होईल आपला. असं बघू शकता, अशा प्रकारे मी डोसा घालून घेतलेला आहे. नॉर्मल डोशापेक्षा ह्या डोस्याला म्हणजे व्हायला थोडं वेळ लागतं, कारण ते राईस डोसा खूपच जल्दी शिजतो, ह्याला थोडा वेळ लागतो. त्यामुळे कमीत कमी 2 मिनिट आपल्याला याला ठेवायचं आहे गॅसवर अशाच प्रकारे. त्यानंतर अजून साईडला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून तेल जास्त चांगल्या प्रकारे टाकल्यानंतर हा डोसा क्रिस्पी खूप खूप टेस्टी बनवू शकतो. अशा प्रकारे बघू शकता, खूपच सुंदर आणि टेस्टी हा माझा रवा डोसा बनवून रेडी झाला होता. त्यासोबत मी बटाट्याची भाजी आणि चटणी बनवलेलं होतं. खूपच टेस्टी हा इन्स्टंट रवा डोसा आहे. तुम्हीही बनवा आणि मला कमेंट जरूर करा.